मंडळी, पहिल्या टप्प्यातल्या महाराष्ट्रातल्या निवडणुकांमध्ये काटेकी टक्कर कुठे असेल तर ती चंद्रपूरमध्ये. लढाई कोणाची तर sudhir mungantiwar विरुद्ध pratibha dhanorkar, दोघंही तुल्यबळ उमेदवार. अनेकांचं म्हणणं आहे की pratibha dhanorkar यांचं पारडं जड तर sudhir mungantiwar सहज जिंकतील असंही अनेकजण सहज बोलून जातात. शेवटी कोण बाजी मारतो हे चार जूनलाच कळेल. पण त्याआधी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दोघांपैकी सर्वात श्रीमंत कोण? तर त्याचं उत्तर आहे pratibha dhanorkar. दोन्ही उमेदवारांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रात आपली आपली संपत्ती नोंदवली आहे. त्यात सुधीर मुनगंटीवारांकडे सात कोटींहून अधिक संपत्ती आहे तर प्रतिभा धानोरकरांकडे चाळीस कोटींहून अधिक संपत्ती आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की pratibha dhanorkar यांच्याकडे ही संपत्ती नेमकी कशाच्या स्वरूपात आहे, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चंद्रपूरसह पहिल्या टप्प्यातल्या मतदारसंघात कोण गुलाल उधळणार यावर आम्ही एक वेगळा व्हिडिओ बनवलाय. ती माहिती समजून घेण्यासाठी वरील आय बटनावर क्लिक करा, पण त्याआधी हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्रातून काँग्रेसचे एकमेव खासदार जिंकून आले होते. त्यांचं नाव होतं suresh dhanorkar. suresh dhanorkar यांचं मे दोन हजार तेवीस मध्ये निधन झालं. त्या जागेवर अद्याप पोटनिवडणूक झाली नाही. धानोरकरांच्या निधनानंतर पहिल्यांदा चंद्रपूर लोकसभेत निवडणुकीची घोषणा झाली आहे. मैदानात आहेत दिवंगत suresh dhanorkar यांच्या पत्नी pratibha dhanorkar आणि विरोधात आहेत भाजपचे sudhir mungantiwar. आता थेट आपल्या मूळ विषयाकडे वळू. pratibha dhanorkar यांनी सत्तावीस मार्च रोजी उमेदवारी अर्ज दाखल केला. तेव्हा अर्ज भरताना त्यांच्याकडे रोख रक्कम पंचवीस लाख पंधरा हजार पाचशे रुपये होती, तर pratibha dhanorkar यांच्या घरच्यांकडे पन्नास हजार रुपयांची रोकड होती. आता pratibha dhanorkar यांच्या बँक खात्यातील रकमेवर बोलायचं झाल्यास श्री कन्यका नागरी सहकारी बँकेत सगळ्या खात्यांमध्ये मिळून अठ्ठावीस लाख चौऱ्याण्णव हजार पाचशे चौदा रुपये आहेत, तर बँक ऑफ महाराष्ट्रातील सर्व शाखांमध्ये एकूण बावन्न लाख छत्तीस हजार आठशे अठ्ठावन्न इतकी रक्कम आहे. बँक ऑफ इंडियामध्ये दोन लाख छत्तीस हजार चारशे इतकी रक्कम आहे, तर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व खात्यांमध्ये मिळून एक कोटी सत्तावन्न लाख सत्तावीस हजार चारशे अडुसष्ट रुपये आहेत. एच डी एफ सी बँकेच्या वरोरा शाखेत तेरा लाख आठ हजार आठशे चोवीस रुपये आहेत, तर बँक ऑफ इंडियाच्या सर्व खात्यांमध्ये मिळून दोन लाख बेचाळीस हजार दोनशे सात रुपये आहेत. यवतमाळ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेत एकतीस हजार सहाशे पंचवीस रुपये आहेत, तर पी एन बीच्या खात्यावर सदुसष्ट हजार सहाशे दहा रुपयांची रक्कम आहे.
पुसद को ऑपरेटिव्ह बँकेमध्ये चार लाख बावन्न हजार पाचशे रुपये आहेत, तर पोस्टल खात्यात एक लाख ब्याऐंशी हजार सहाशे बत्तीस रुपये आहेत. एल आय सी पॉलिसीमध्ये आतापर्यंत पाच लाख एक हजार सहाशे सत्तावन्न रुपयांची गुंतवणूक आहे, तर मॅक्स लाईफमध्ये सात लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे चौसष्ट रुपयांची गुंतवणूक आहे. H D F C life पॉलिसीमध्ये पाच लाखांची गुंतवणूक आहे. आता प्रतिभा धानोरकर यांच्या इतर ठिकाणी असलेल्या गुंतवणुकीवरही नजर टाकू. साई ट्रेडर्समध्ये भागीदारी भांडवल आहे पंधरा हजार रुपयांचं. न्यू भारत बार अँड रेस्टॉरंटमध्ये तीन लाख अकरा हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपयांचे भागीदारी भांडवल आहे. पी व्ही एस एंटरप्राइजेसमध्ये सात लाख चाळीस हजार सहाशे एकतीस रुपयांचे भागीदारी भांडवल आहे. गंगा वाईनमध्ये आठ लाख सत्त्याण्णव हजार चारशे अठरा रुपयांचे भागीदारी भांडवल आहे. एन डी बार अँड कॅफेमध्ये सात लाख त्रेसष्ट हजार सातशे छत्तीस रुपयांची गुंतवणूक आहे. श्री ट्रेडर्समध्ये अठ्ठावन्न लाख बत्तीस हजार आठशे अकरा रुपयांची भागीदारी भांडवल आहे. श्रीकृष्ण ट्रेडर्समध्ये दोन कोटी आठ लाख नऊ हजार एक्क्याण्णव रुपयांची भागीदारी भांडवल आहे. वैष्णव एंटरप्राइजेसमध्ये एक लाख एक हजार सहाशे त्रेपन्न रुपयांची भागीदारी भांडवल आहे. आता प्रतिभा धानोरकर यांची इतरांकडे कर्ज किंवा मदत रूपात असलेली रक्कम किती आहे तेही पहा. मनदीप कौर सुखी यांच्याकडे सदुसष्ट हजार आठशे नव्वद, कॉन्क्रीट डेव्हलपर्स नागपूर यांच्याकडे तीस कोटी एकोणसत्तर लाख, संगीता संजय ठाकूर यांच्याकडे तीन लाख सहा हजार दोनशे पन्नास, सीमा अजय सिंह यांच्याकडे चार लाख नऊ हजार, शैला शेंगर यांच्याकडे नऊ लाख अठरा हजार सातशे पन्नास, सोनल अजय सिंह यांच्याकडे दोन लाख तीन हजार पाचशे, तर उर्मिलाबाई बाबूसिंह ठाकूर यांच्याकडे धानोरकर यांचे सहा लाख बारा हजार पाचशे रुपये कर्ज किंवा मदत स्वरूपात आहे. प्रतिभा धानोरकर यांच्या नावावर दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाख त्र्याण्णव हजार चारशे एकोणऐंशी रुपयांची नऊ वाहने आहेत, तर सोळा लाख बत्तीस हजार रुपयांचे दोनशे बहात्तर ग्रॅम सोने धानोरकर यांच्या नावावर आहे. प्रतिभा धानोरकर यांच्या नावावर जमीन आणि घर अशा स्वरूपात एकूण सदतीस कोटी त्र्याण्णव लाख चौसष्ट हजार एकशे एकोणनव्वद रुपयांची संपत्ती आहे. आता कर्जाचं पाहायचं झाल्यास प्रतिभा धानोरकर यांच्या नावावर विविध बँका आणि संस्था अशा एकूण सत्याहत्तर लोकांचे पंचावन्न कोटी तेवीस लाख शहाऐंशी हजार सहाशे अकरा रुपयांचं कर्ज आहे. आता प्रतिभा धानोरकर यांच्या कुटुंबियांच्या संपत्तीवर नजर टाकायची झाल्यास बँक खात्यामध्ये चार हजार नऊशे शहाण्णव रुपये आहेत, तर बचत योजनेच्या स्वरूपात सव्वीस लाख एक्क्याऐंशी हजार रुपये आहेत, तर सत्तावन्न लाख साठ हजार रुपयांचे सोने कुटुंबियांच्या नावावर आहे, तर कुटुंबियांच्या नावावर सदुसष्ट लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे नव्वद रुपयांची जमीन स्वरूपातील संपत्ती आहे. प्रतिभा धानोरकर आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावावर असलेली संपूर्ण संपत्ती ही तब्बल एक अब्जच्या घरात आहे. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या LagavBatti या YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.